शेतकरी मित्रांनो, मी Mahesh vgaikwad स्वागत करतो आपले शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे mini excavator. याबद्दलची अधिकची माहिती आपण या कुबोटा कंपनीचे प्रतिनिधी यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जे आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच्या नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. नमस्कार सर, आम्हाला या एक्सकेवेटर बद्दल थोडक्यात माहिती सांगा.
नमस्कार. हे अ, सर्वात मेन म्हणजे हे जापनीज प्रोडक्ट आहे, Kubota mini excavator. Mini excavator म्हणजे तुम्हाला थोडंसं मराठी भाषेमध्ये उत उल्लेख करून देतो, छोटं पोकलँड. छोटं पोकलँड म्हणजे तुम्ही कमीत कमी जागेमध्ये जाऊन तुम्ही तुमचे जसं जिथं लेबर यूज करता तिथं लेबर रिप्लेस करून हे मशीन तिथं यूज करू शकता. कामही वाढेल, प- खर्चही कमी होईल आणि कामही लवकर उ- उरकेल. तर ह्याच्यामध्ये हे यू सतरा थ्री म मॉडेल आहे. यू सतरा थ्री मॉडेल हे झिरो टेल मशीन आहे. झिरो टेल म्हणजे चैनच्या आतमध्ये फिरून जागेवर, ते चैनच्या बाहेर येत नाही, असं अशा ह्याला झिरो टेल म्हणतात. हे झिरो टेल मशीन आहे. चार पॉईंट चार फुटाची रुंदी आहे, तीन फूट एक इंच आणि चार फूट ह्याचा बेस चेंज होतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला जापनीज इंजन कुबोटाचंच दिलेलं आहे. बूम, ट्रॅक आणि इंजन हे तिन्ही पार्ट प्रॉपर एका छताखाली बनलेले आहेत. अदर कंपन्यांसारखे बाकीच्या कंपन्यांकडून विकत घेऊन बनवलेलं नाही आहे. हे प्रॉपर जापनीज कंपनीचं, कुबोटा कंपनीचं एका छताखाली बनलेलं प्रोडक्ट आहे. याला तासाला डिझेल एक ते दीड लिटर लागतं आहे. हे एवढ्या कमी डिझेलमध्ये जर काम करत असेल तर लेबरसुद्धा आपल्याला महाग पडेल आणि कामही तेवढं उरकणार नाही.
साधारणतः आपण याच्या साहाय्याने किती खोल नाली उपयोग करू शकतो?
साडेसात फूट ह्याची खोदाई होऊ शकते प्रॉपर आणि साडेआठ फूट तुम्हाला हाईट भेटू शकते. म्हणजे जागे जागेवर तुम्ही ट्रॅक्टर वगैरे पण भरू शकता. वरच्या हाईटचे कामं पण तुम्ही फोडायचे वगैरे असेल बिल्डिंगमधले तर तेही तुम्ही साडेआठ फुटापर्यंत तुम्ही फोडू शकता. गल्लीबोळामध्ये पाईपलाईनची कामे, नाल्याची कामे, अंडरग्राऊंड पार्किंगला कामे, हे सर्व कामं तुम्ही या मशीनच्या साहाय्याने तुम्ही करू शकता.
तासी याला स्पीड किती, म्हणजे किती
स्पीड नसतं त्याला. तासाला एक तासाला आहे ना दीड लिटर डिझेल लागतं. वर्किंग काम तुमच्या वर्किंगवर राहतं, ते काम कशा प्रकारे.
मोठ्या मोठ्या एक्सिवेटर सारखीच सिस्टीम की थोडीशी बदल,
नाही, सिस्टीम मोठ्या एक्सकेवेटरसारखीच आहे, पण इझी ऑपरेटिंग आहे. बाकी कंपन्यांमध्ये हार्डली जातं, ह्याच्यामध्ये तुम्हाला इझी वॉल वगैरे एकदम इझी आहे. तुम्हाला यूज करण्यासाठी तुम्हाला जास्त काही त्रास घ्यावा लागत नाही याच्यात.
किती एच पीमध्ये येतं की काही
हे सोळा पॉईंट एक एच पीचं इंजन आहे, अठराशे किलो वेट आहे.
प्राईस कितीपर्यंत?
प्राईज याची चोवीस लाख पन्नास हजार कोटेशन प्राईज आहे. एक्झिबिशनच्या मार्फत आत्ता सध्या मार्केटमध्ये दोन लाख रुपये डिस्काउंट आपण ठेवलेला आहे.
धन्यवाद सर, अशी महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.